नमस्कार, मी तन्वी बर्वे. तुम्हा सगळ्यांचं तुमचा आवडता कार्यक्रम आपला महाराष्ट्राच्या या भागात खूप खूप स्वागत. खरं तर गेले दहा बारा दिवस कसे गेले कोणालाच कळलं नाही, कारण गणांचा राजा श्री गणेशाचं आगमन तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच घरी झालं होतं. आपण सगळ्यांनी आलेल्या पाहुण्यांची भक्तिभावाने सेवा केली. श्री गणरायाच्या स्तुतीची गाणी, आरत्या सहकुटुंब सहपरिवार म्हटल्या आणि बघता बघता श्री गणरायाला निरोप देण्याचा क्षण येऊन ठेपला. ओथंबलेल्या डोळ्यांनी श्री गणरायाच्या विसर्जनाचा दिवस म्हणजे अनंत चतुर्थी. पण हाही दिवस आपण सगळ्यांनीच गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या आर्जवेने साजरा केला. मुंबईतील गणपती विसर्जनादरम्यान भक्तांचा उत्साह प्रचंड असतो, जो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषाने आणि ढोल ताशाच्या गजराने व्यक्त होतो. या उत्सवात मुंबईकर मोठ्या उत्साहाने सार्वजनिक मिरवणुकांमध्ये सहभागी झाले होते. आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आपली सार्वजनिक मंडळं हिरहिरीने भाग घेताना दिसली. तसंच इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांनी बाप्पाला मोठ्या भक्तिभावाने निरोप दिला. मोठ्या मंडळांच्या विसर्जनाच्या वेळी शहरात प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. थोडक्यात काय तर गणपती विसर्जनादरम्यान मुंबईतील उत्साह आणि ऊर्जा अनुभवण्यासारखी असते, जिथे भक्ती, जल्लोष आणि एका मोठ्या उत्सवाची अनुभूती येते. मंडळी, शाळा म्हटलं ना की आपल्या सगळ्यांना आठवतो तो अभ्यास, शिक्षक आणि कडक शिस्त. पण आपल्यापैकी बऱ्याच प्रेक्षकांना आता शाळा सोडून बरीच वर्ष झाली असतील. त्यांना जर का विचारलं ना तर त्यांना आठवेल शाळेतलं बालपण, त्यांचे शिक्षक आणि शाळेमुळे त्यांच्यावर झालेले सकारात्मक संस्कार, ज्याचा उपयोग त्यांना आजही होतो. पुस्तक, अभ्यास हे सगळं ज्ञान तर देतातच, पण सामाजिक मूल्य जपण्याचं शिक्षण आपल्याला शाळाच देते. आज आपण एका अशाच शाळेला भेट देणार आहोत जिथे सामाजिक मूल्य जपण्याचं शिक्षण दिलं जातं. मुलांना पर्यावरण आणि निसर्ग यांच्याशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवला जातो.
चला मग जाऊया शाळेत. लातूर जिल्ह्यातील ही शाळा मुलांना अभ्यासाबरोबरच झाडांवर प्रेम करायला शिकवते आणि पर्यावरणाची जपणूक कशी करायची याचं बाळकडू त्यांना लहानपणापासून दिलं जातं. चार वर्षापूर्वी शाळेने उपलब्ध करून दिलेल्या जागेवर मुलांकडून वृक्षारोपण करून घेतलं आणि दरवर्षी ही मुलं शिक्षकांबरोबर या झाडांचा वाढदिवस साजरा करतात.
एवढे यंग एजपासून आपले जे स्टुडंट्स आहेत त्यांनी इन्व्हायरमेंट फ्रेंडलीनेस दत्तक घेतलेली आहे आणि प्रत्यक्ष झाडे लावून त्यांनी जो पर्यावरण आहे त्याच्या संरक्षणासाठी प्रतिज्ञा घेतलेली आहे.
येथे आपण झाडांचा वाढदिवस साजरा करतो. या पूर्ण ट्रॅकमध्ये वेग आपल्या संस्थेने वेगवेगळी झाडे लावलेली आहेत व प्रत्येक शाळांना तुकडे तुकड्या देऊन शाळा त्या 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 शाळा आपापल्या झाडांचे संगोपन करतात. तसंच आम्हीही दर रविवारी किंवा महिन्यातून एक दोनदा येऊन या शाळेचे संगोपन करतो.
आम्ही त्या झाडांचे निरीक्षण करतो, ते झाड किती वाढते, त्या झाडाला काय पाहिजे, त्या झाडासाठी आम्ही खत देतो. या ठिका या म्हणजे अशी आम्ही सुविधा करतो.
प्रत्येक शाळा आपल्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून दोन ते तीन वेळेस घेऊन येतात. ते त्या विद्या त्या झाडांची निगा राखतात, त्यांना खत पाणी वगैरे घालतात. त्यांचं जिव्हाळ्याचं नातं त्या झाडांशी झालं आणि विद्यार्थ्यांमध्ये झाडांविषयी असणारं प्रेम जे आहे ते अधिक मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. आज झाडं कुठं तुटत असतील तर ते विद्यार्थी तिथे जाऊन सांगतात की झाडे तोडू नका, झाडे लावा, झाडे लावल्यामुळे ऑक्सिजन खूप मोठ्या प्रमाणात मिळतो. हे हे विद्यार्थ्यांना आता मनातूनही जाग जनजागृती निर्माण झाली आहे. हाच मोठा उद्देश आमच्या संस्थेने या ठिकाणी ठेवला होता आणि तो त्यामध्ये सफल होत आहेत.
मंडळी, राजकीय घडामोडी आपल्या देशात सतत घडत असतात. सोशल मीडियाच्या काळात प्रत्येक बातमी जनतेसमोर क्षणाक्षणाला येत असते. आपल्या देशाचे माजी उपराष्ट्रपती श्री जगदीश धनखड यांनी आपल्या तब्येतीच्या कारणामुळे आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि केंद्रातील सरकारने महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांना आपला उमेदवार म्हणून घोषित केलं आणि श्री राधाकृष्णन मोठ्या फरकाने उपराष्ट्रपती म्हणून विराजमान झाले. पण घटनेनुसार राज्यपाल हे पद रिक्त ठेवता येत नाही.
म्हणून गुजरात राज्याचे विद्यमान राज्यपाल श्री आचार्य देवव्रत यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आलं. चला बघूया आपल्या नवीन राज्यपालांचा आगमन सोहळा. महाराष्ट्राचे नवनियुक्त महामहिम राज्यपाल श्री आचार्य देवव्रत यांचे पत्नी दर्शना देवी यांच्या समवेत आज मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानक येथे आगमन झाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. राज्यपाल श्री देवव्रत यांना मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानक येथे रेल्वे पोलीस विभागामार्फत मानवंदना देण्यात आली. यावेळी कौशल्य विकास मंत्री तथा मुंबई शहर जिल्हा पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मुख्य सचिव राजेश कुमार, राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, अतिरिक्त मुख्य सचिव तथा मुख्य राज्य शिष्टाचार अधिकारी मनीषा म्हैसकर, रेल्वे पोलीस महासंचालक प्रशांत बुरुडे, राज्यपालांचे सचिव प्रशांत नारनवरे, मुंबई शहर जिल्हाधिकारी आंचल गोयल तसेच अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
यार, उम्र के साथ मेडिकल बिल्स भी बढ़ रहे हैं। बिल्कुल, इसलिए हेल्थ इंश्योरेंस तो जरूरी है। पर भाई, प्रीमियम बहुत कॉस्टली पड़ता है। अब नहीं, सरकार ने हेल्थ इंश्योरेंस को जीएसटी फ्री कर दिया है। वाह, मतलब मेरी अगले प्रीमियम पे पांच हजार से ज्यादा की जीएसटी बचत। Enjoy tax free health insurance.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
याआधी आपण पाहिलं महाराष्ट्र राज्याच्या नवीन राज्यपालांचं रेल्वेने आगमन, पण यानंतरचा विशेष सोहळा भरला तो राजभवनातील दरबार हॉलमध्ये. मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच या कार्यक्रमाचे साक्षीदार होऊया. गुजरात राज्याचे राज्यपाल असलेले श्री आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली. राजभवनातील दरबार हॉल येथे झालेल्या शपथविधी सोहळ्यात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी त्यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. राज्यपाल श्री देवव्रत यांनी संस्कृत भाषेतून शपथ घेतली.
अहं देवव्रतः ईश्वरस्य शपथं गृह्णामि यदहं श्रद्धापूर्वकं महाराष्ट्रस्य राज्यपालपदस्य कार्यपालनं करिष्यामि एवं स्वसकलयोग्यतया संविधानस्य विधेश्च परिरक्षणं संरक्षणं प्रतिरक्षणं च करिष्यामि। एवम् अहं महाराष्ट्रस्य जनानां सेवायां कल्याणे च निरतो भविष्यामि।
शपथविधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल देवव्रत यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. आचार्य देवव्रत हे महाराष्ट्राचे बावीसावे राज्यपाल म्हणून काम पाहणार आहेत. या शपथविधी सोहळ्यात विधान परिषद सभापती प्राचार्य राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, कौशल विकास, उद्योजकता, रोजगार व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, मुख्य सचिव राजेश कुमार, अपर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंडळी, भारतीय रेल्वे नेटवर्क हे एशियातील सगळ्यात मोठे आणि एकाच व्यवस्थापनाखाली चालणारे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे रेल्वे जाळे आहे. दोन हजार चौदा पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात भारतीय रेल्वेच्या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित केलं गेलं आणि याच अंतर्गत अमृत भारत स्टेशन ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एकशे बत्तीस स्थानकांचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेमध्ये देशभरातील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण करण्यात येणार असून प्रवाशांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
अमृत भारत स्टेशन योजना ही भारतातील रेल्वे स्थानकांमध्ये टप्प्याटप्प्याने सुधारणा करण्याची दीर्घकालीन योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक स्थानकासाठी तपशीलवार योजना तयार केल्या जातात आणि प्रत्येक स्थानकाच्या गरजेनुसार टप्प्याटप्प्याने काम केले जात आहे. या योजनेत सौंदर्याने डिझाईन केलेले दर्शनी भाग, पुनर्निर्मित प्लॅटफॉर्म, सुंदर लँडस्केपिंग, छतावरील प्लाझा, किऑस्क, फूड कोर्ट, मुलांसाठी खेळण्याची जागा इत्यादी आधुनिक प्रवासी सुविधा उभारण्याचा विचार केला गेला आहे.
प्रवाशांच्या सुविधेसाठी नवीन रोड, नवीन प्लॅटफॉर्म, नवीन दोन प्लॅटफॉर्म झालेले आहेत. नवीन सी ओ पी, पाण्याची जी असुविधा होत होती, प्रवाशांना उभे राहण्याची जी असुविधा होत होती, ती अमृत भारत योजनेच्या अंतर्गत सुविधा झालेली आहे.
शिवराज शिंदे. लोणंद पूल रेल्वे स्टेशन हे खूप छान आत्ता पद्धतीने हे झालेलं आहे. तर त्या येणार रस्ता किंवा जे वॉशरूम वगैरे आहेत किंवा पाण्याचे हे प्रश्न चांगले सोडवलेले आहेत. आणि इथले जे लोक आहेत, जे कर्मचारी वगैरे काय जे ब तिकीटं वगैरे देतात, ते बोलण्याची पद्धत हे ते चांगले आहे. त्यांची पोलीस यंत्रणासुद्धा व्यवस्थित आहे.
बसायला बाकडे आहेत, शौचालय आहे, त्यामुळे आम्हाला फार बरं वाटलं आणि बाहेरचं शोभीकरणही फार सुंदर केलेलं आहे. पहिल्याचपेक्षा भरपूर सुधारणा झालेल्या आहेत.
सुशोभीकरण, त्यांचे सौ प्लॅटफॉर्मचे सौंदर्यीकरण, वेटिंग रूमची छान व्यवस्था वेटिंग रूमची छान व्यवस्था आहे आणि पार्किंगची अप्रतिम व्यवस्था केलेली आहे. प्रवाशांना बसायला बाकडे बिकडे व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे. प्रवाशांना कुठली त गैरसोय वाटत नाही.
सुरळीत प्रवेश सुनिश्चित करण्याच्या प्रयत्नांमध्ये रस्ते रुंदीकरण, चांगल्या प्रकारे डिझाईन केलेले फलक बसवणे, समर्पित पादचारी मार्ग स्थापित करणे आणि पार्किंग सुविधा वाढवणे, तसेच सुधारित प्रकाश व्यवस्था अशा अनेक सुविधांचा समावेश या योजनेत केला आहे. चला तर ऐकूया आपले रेल्वे कर्मचारी आणि प्रवाशांचं मनोगत.
केडगांव स्टेशन अमृत भारत स्कीम के अंतर्गत विकास किया गया है. केडगांव स्टेशन पे जैसे ही प्रवेश करेंगे, प्रवेश करते ही केडगांव स्टेशन का इलेक्ट्रिकल बोर्ड, डिस्प्ले बोर्ड तीन भाषा में लगाए गए हैं, हिंदी, अंग्रेजी और मराठी. वी I P lounge की व्यवस्था है, वी I P lounge बनाया गया है. जनरल वेटिंग रूम की सुविधा है. प्लेटफॉर्म एक से प्लेटफॉर्म दो पर जाने के लिए एफ ओ बी के साथ साथ रैंप की भी उचित व्यवस्था की गई है और इससे यात्री, यहाँ के यात्री लोग और यहाँ के गांव के लोग बहुत खुश हैं और ये विकास देख करके बहुत ही प्रसन्न प्रसन्नचित्त है.
पहिलं कड केडगाव स्टेशन आणि आत्ताचं केडगाव स्टेशन ह्याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक आहे. सगळी सुविधा वगैरे व्यवस्थित झालेली आहे, पार्किंगची सोय झालेली आहे आणि संडास बाथरूम त्याच्यानंतर बा वेटिंग रूम वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. नवीन ढाच्याप्रमाणे सगळं निर्माण झालेलं आहे.
मंडळी, आपल्या सगळ्यांचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत ही योजना आखली आहे. त्याची सुरुवात अनेक विविध मार्गांनी होतच आहे आणि ही योजना त्याचाच एक भाग.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणा प्रवास पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आत्ता आपण गप्पा मारणार आहोत ना, तो काळ आहे एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचा. आजकालच्या पिढीला कदाचित माहीत नसेल, पण तेव्हा या खाजगी वाहिन्या अस्तित्वातच नव्हत्या आणि त्या काळात प्रेक्षकांच्या मनोरंजनाची जबाबदारी होती ती आपल्या दूरदर्शन वाहिनीची. आत्ताच्या टीव्ही, नाटक, सिनेमांमध्ये काम करणारे कित्येक कलाकार तेव्हाच्या दूरदर्शनवरील मालिकांमध्ये काम करत होते आणि अशाच गाजलेल्या मालिकांपैकी एक मालिका म्हणजे दामिनी. आणि आता आपल्या प्रेक्षकांसाठी दामिनी टू पॉईंट ओ ही नवीन मालिका येत आहे आपल्या मराठी दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. चला भेटूया दामिनी टू पॉईंट ओच्या टीमला.
अन्यायाविरोधात नेहमीच ठामपणे उभी राहणारी निर्भीड पत्रकार दामिनी हिची कहाणी या मालिकेत दाखवण्यात आली होती. आज तीच दामिनी नव्या व्यक्तिरेखेत अभिनेत्री सुप्रीती शिवलकर ही साकारताना दिसणार आहे. खरं म्हणजे कांचन धर्माधिकारी यांनी ही मालिका सुरू केली तेव्हा आजचे कित्येक आघाडीचे कलाकार त्यात होते.
भाग राहिला तर सुबोध भावे मी म्हणेन की आज जो मराठी इंडस्ट्रीचा एक अतिशय आघाडीचा नायक आहे, आत्तालाच मी त्याला फोन केला, म्हटलं अरे तुझ्याकडे आता वेळ नसेल तर म्हटलं मी तुला ह्याच्यामध्ये कसं म्हटलं इन्कॉर्पोरेट करून घेऊ, तर मला म्हणाला ते काही नाही कांचनताई, मी दामिनीमध्ये आहे, ते कसं आणायचं काय आणायचं ते तुम्ही बघा, पण मी दामिनीमध्ये आहे. Kshitee Jog immediately she told me, अरे वा दामिनी येत आहे, I am going to work in that. Sharad Ponkshe आणि हे सगळे कलाकार या आजच्या आत्ताच्या आपल्या दामिनी पार्ट टू म्हणजे सीझन टू याच्यामध्ये हे सगळे कलाकार आहेत. सो त्यामुळे मला खूप आनंद होतोय. प्लस कालच माझी स्वाती चिटणीसच्या बरोबर भेट झाली, तिने सुबोधच्या आईचं काम केलं होतं, मला म्हणाले ए माझा रोल ठेव. सो एव्हरी पर्सन, प्रत्येक जण मला हे सांगतोय की प्लीज माझा रोल ठेव.
तब्बल बावीस वर्षांनंतर दामिनी परत येणार आहे. सह्याद्री वाहिनीची लोकप्रिय मालिका दामिनी आता पुन्हा एकदा नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कांचन धर्माधिकारी दिग्दर्शित निर्मित दामिनी या मालिकेचा दुसरा सीझन प्रेक्षकांसमोर येत आहे. दामिनी टू पॉईंट ओ असं या मालिकेचं नाव असणार आहे.
दामिनी पहिला पार्ट जेव्हा आला तेव्हा मी खूपच लहान होते, म्हणजे ब- लहानपण माझं अगदी दामिनी बघण्यात गेलं आहे आणि त्याच्या सेकंड पार्टमध्ये मला काम करायला मिळतंय, म्हणजे यापेक्षा अ, मोठं नशीब काय असू शकतं. कारण दामिनीमध्ये जे पहिले ॲक्टर होते ते आत्ता सगळे सुपरस्टार आहेत आणि त्यांचे स- छान सगळं चालू आहे. अ, दामिनीसारखा शो झालाच नाही खरं तर दुसरा कुठला. आणि आत्ता अ, दामिनी टू पॉईंट ओची मी एक पार्ट आहे आणि त्यातसुद्धा मी एक महत्त्वपूर्ण भूमिका करते आहे, जे की निगेटिव्ह शेड आहे. म्हणजे जसं की हिरो हिरोईन म्हणजे जे पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आहेत ते जितके इम्पॉर्टंट असतात तितकेच निगेटिव्ह कॅरेक्टर्ससुद्धा तितकेच इम्पॉर्टंट असतात अ, त्यांचं काम जास्त उठून दिसण्यासाठी. सो मी ती भूमिका करते तर त्याचाही मला खूप आनंद आहे, कारण अ, खूप अ, शिकायला मिळेल ह्याच्यातनं.
हा सगळाच प्रवास म्हणजे आज आतापर्यंतचा शुभमुहूर्तापर्यंतचा खूप सॉलिड होता आणि बघूयात आता त्यामध्ये कॉस्ट्यूम, मेकअप, हेअर सगळं सगळ्याच गोष्टी खूप पटापट पटापट घडल्या आणि खरंच ही जर्नी मी खूप एन्जॉय करते आणि होप सो मी पुढे या मा दामिनी या कॅरेक्टरला मी योग्य तो न्याय देईन आणि खरंच मी खूप प्रयत्न करते. सो प्लीज मला सांभाळून घ्या. जे जे कोणी दामिनी Serial मध्ये होते सगळे, सगळी संपूर्ण कास्ट, ते नक्कीच खूप त्यांना हे असेल की क्युरियासिटी असेल की काय नक्की कोण करतंय, काय कसं, तर प्लीज मला सांभाळून घ्या, मी एवढंच म्हणेन.
अ, मजा येणार आहे. अ, मला तर एक पूर्ण सर्कल पूर्ण झाल्यासारखं वाटतंय, कारण अ, सह्याद्रीवरती अ, मी माझ्या करिअरची सुरुवात सह्याद्रीवरनं केली. सारीपाट हा संसाराचा नावाची एक Serial आपल्या सह्याद्रीवरती होती, त्या Serial चा मी एक भाग होतो आणि आता पुन्हा डी डी सह्याद्रीवरती दामिनी दोनचा भाग होण्याची संधी मला दिली आहे अधिकारी ब्रदर्सनी. अ, त्याबद्दल त्यांचे खूप आभार, अ, विठ्ठल सरांचे आभार, अमेय अमेयचे आभार. अमेयने ही संधी मला अ, दिली आणि मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. <laughs>
मालिकेचं शीर्षक गीतही तेच आहे, पण यावेळी कलाकार मात्र बदललेले पाहायला मिळणार आहेत. नुकताच दामिनी टू पॉईंट ओ या मालिकेचा पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला.
सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त दामिनी दामिनी.
दामिनी सीझन टू लवकरच आपल्या भेटीला डी डी सह्याद्रीवर.
स्वच्छता हीच सेवा दोन हजार पंचवीस या कार्ययोजनेमध्ये मुंबई दूरदर्शन इथे सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळे अधिकारी आणि कर्मचारी यांचा सामूहिक शपथविधी सोहळा पार पडला.
हर वर्ष की तरह भारत सरकार और सूचना मंत्रालय सूचना और एवं प्रसारण मंत्रालय के सूचना अनुसार स्वच्छता कैंपेन जो दो सेशन में किया जा रहा है इस बार, पहला है सत्रह से लेके दो अक्टूबर तक, जिसमें स्वच्छता ही सेवा ये उपक्रम होगा।
ये अभियान हो, होगा. इस अभियान में हम बाहर जाके कुछ एक्टिविटीज़ करनी है, जैसा श्रमदान करना है. एक दिन पच्चीस तारीख को हमें एक दिन एक घंटा वहाँ बाहर पब्लिक प्लेसेस में सेवा देना है. सर से रिक्वेस्ट करता हूँ कि आज एक हम शपथ लेके स्वच्छता ही सेवा शपथ.
महात्मा गांधी जी ने
महात्मा गांधी जी ने
ऐसे भारत का सपना रखा था
ऐसे भारत का सपना देखा था
जो न केवल आज़ाद हो बल्कि स्वच्छ और विकसित भी हो.
आजाद हो बल्कि स्वच्छ और विकसित भी हो.
महात्मा गांधी जी ने
महात्मा गांधी जी ने
माँ भारती के लिए
माँ भारती के लिए
आज़ादी हासिल की.
आज़ादी हासिल की.
अब देश को साफ
अब देश को साफ स्वच्छ रखकर
स्वच्छ रखकर माँ भारती की सेवा
माँ भारती की सेवा
करना हमारा कर्तव्य है.
करना हमारा कर्तव्य है.
मैं यह प्रतिज्ञा करता हूँ कि
मैं यह प्रतिज्ञा करता हूँ कि
मैं सफल स्वच्छता के प्रति
मैं स्वच्छता के प्रति प्रतिबद्ध रहूँगा और इसके लिए
प्रतिबद्ध रहूँगा और इसके लिए समय समर्पित करूँगा.
समय समर्पित करूँगा.
मैं स्वैच्छिक रूप से
मैं स्वैच्छिक रूप से
सफाई का काम करने के लिए
सफाई का काम करने के लिए प्रति सप्ताह दो घंटे अर्थात सौ घंटे प्रतिवर्ष दूंगा.
प्रति सप्ताह दो घंटे अर्थात सौ घंटे प्रतिवर्ष दूंगा. भारत सरकार द्वारा स्वच्छता ही सेवा मिशन का आज से प्रारंभ हो रहा है. आज हम सब दूरदर्शन केंद्र मुंबई में शपथ लिया है कि पूरे साल भर स्वच्छ स्वच्छता की तरह काम करेंगे. सौ सौ घंटे स्वच्छता के लिए अर्पण करेंगे और सौ लोगों को प्रेरित करेंगे कि हम स्वच्छता की तरफ काम करें.
स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा दरवर्षी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान पूर्ण देशभर साजरा केला जातो. आजही Doordarshan Mumbai च्या प्रांगणात Doordarshan Mumbai चे सर्व कर्मचारी आणि अधिकारी आणि यांनी शपथ ग्रहण केली आणि या पूर्ण पंधरवड्यात आम्ही बरीच कामं दूरदर्शनच्या प्रांगणात करणार आहोत. म्हणजे त्याच्यापैकी एक असं आहे की की फक्त दूरदर्शनच्या प्रांगणातच आम्ही साफसफाई नाही करणार आहोत, तर दूरदर्शनच्या बाहेर जाऊन पण आम्ही साफसफाई करणार आहोत. याच पंधरवड्यादरम्यान आम्ही एक दूरदर्शनच्या पूर्ण स्टाफद्वारे एक रॅलीचं आयोजनही आम्ही केलेलं आहे आणि मुंबईतल्या काही शाळा जाऊन आम्ही तिकडे एक ड्रॉइंगची स्पर्धा घेणार आहोत की जी फक्त स्वच्छतेवरती असेल. त्याचशिवाय आम्ही तिकडे निबंधाची स्पर्धाही घेणार आहोत. विद्यार्थ्यांकडून आम्ही स्वच्छतेवरती निबंध लिहून देणार आहोत आणि जे कोणाचा निबंध चांगला असेल किंवा ज्या कोणाची चित्रकृती किंवा प्रतिकृती चांगली असेल तर त्यांना आम्ही बक्षीसही दिली जाणार आहेत.
स्वच्छता अभियान पाच पॉईंट झिरो हे दोन ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरमध्ये साजरं केले जाणार आहे. यामध्ये कार्यालयातील विविध सफाई असेल, जंक काढणं असेल, वीडिंग आऊट असेल, कचरा साफसफाई असेल, विविध सेक्शन साफसफाई असेल, तर त्याचं कार्य हे करण्यात येणार आहे. आणि त्याच्यामध्येही मला विश्वास आहे की दूरदर्शनचे कर्मचारी हे हिरिरीने सहभाग घेतील आणि भारत सरकारने दिलेल्या सूचनेप्रमाणे आणि गांधीजींनी महात्मा गांधीजींनी दिलेल्या संदेशाप्रमाणे आपण आपला परिसर, आपलं कार्यालय, आपलं घर आणि आपला बाजूचा प जी पब्लिक जागा आहे ह्या स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करतील, प्रयत्न करतील असं मला वाटतं.
मंडळी, कसा वाटला आजचा कार्यक्रम? तुम्ही भेटलात ना की मलाही वेळेचं भान राहतच नाही, पण आपला महाराष्ट्र हा कार्यक्रम घेऊन मी मात्र नेहमी तुमच्या भेटीला येणार आहे आणि तुम्ही सुद्धा तुमचा अभिप्राय आम्हाला मेल करून कळवायला विसरू नका. आम्हाला मेल करा आपला महाराष्ट्र zero zero one at the rate Gmail dot com या मेल I डीवर. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.